उपवास असो किंवा नसो, साबुदाणा बटाट्याचे पापड हे सर्वांनाच आवडतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पण बऱ्याचदा हे पापड लालसर होतात किंवा फुलत नाहीत किंवा जास्तीच कडक होतात. पण हा जो बनवलेला पापड आहे तो अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे, त्याचसोबत कुरकुरीत असा झालेला आहे. तळण्यापूर्वीचा पापड आणि तळल्यानंतरचा पापड इथे बघू शकता, तीनपट फुलून आणि छान पांढरा शुभ्र रंग असा आलेला आहे. पापड अजिबात लाल झालेले नाही आहेत, त्याचसोबत तोडल्यानंतर कुरकुरीत असा झालेला आहे. चला तर मग अगदी परफेक्ट प्रमाण बघणार आहोत इथे साबुदाणा बटाटा पापडचं. त्यासाठी अडीचशे ग्राम साबुदाणा, एक किलो बटाटे हे उकडून घेतले आहेत, त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि आता इथे पुरणाची जी चाळण असती ती घेतली, त्यामध्ये ठेवून आपल्याला पूर्ण हे बटाटे बारीक करून घ्यायचे आहे. ही पद्धत जर सोपी वाटत नसेल किंवा पुरणाची चाळण नसेल तर या पद्धतीची खिसणी आपल्या सर्वांकडे असते, या खिसणीने तुम्ही खिसून देखील घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तसं तुम्ही इथे बटाटा असा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपण साबुदाणा घेतलेला आहे तो आपण भाजून घेणार आहोत. साबुदाणा भाजत असताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे आणि तो बुडाला चिटकू नये किंवा काही ठिकाणी करपू देखील नाही यासाठी चमचाभर एवढं पाणी घातलं आणि साबुदाणा हा छान असा फुलेपर्यंत मंद गॅसवर दहा मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे. गॅसच्या फ्लेमवरती अवलंबून आहे, कमी जास्त वेळ इथे तुम्हाला लागू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साबुदाणा पूर्णपणे फुललेला आहे, तो गार करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला जमेल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. साबुदाणा इथे पूर्णपणे पावडर करून घेतलेला आहे. त्यानंतर चाळणीमध्ये चाळून घ्यायचा. संपूर्ण साबुदाणा यावरती चाळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत. त्याचसोबत तुम्ही जर इथे जिरे खात असाल तर यामध्ये चमचाभर जिरे देखील घातले तरी छान टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मीठ हे दोन चमचे वापरलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण होतं मिठाचं, कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यावरती दोन चमचे मीठ घालायचं आहे, जो पोहे खायचा चमचा असतो त्याने. एक किलोसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सर्व पाणी न घालता असं छान कोरडं मिश्रण आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. बटाट्याचं आणि त्याचसोबत साबुदाण्याचं प्रमाण हे अगदी योग्य असल्यामुळे मऊसूत असं पीठ भिजून तयार होतं. अजिबात त्याला पाण्याचा वापर करायची गरज नाही. आता हे तयार झालेलं पीठ याचे तुम्ही असे देखील पापड बनवू शकता, पण हे पापड बनवल्यानंतर सुरुवातीला म्हटलं तसं कडक होतात, ते अजिबात फुलत नाहीत. पापड जेवढा आहे तेवढाच बनवून तयार होतो.
पण आपण यामध्ये जी एक स्टेप फॉलो केलेली आहे त्यानुसार जर पापड केले तर सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे पापड तीनपट चारपट हा फुलतो. कुठलाही सोडा किंवा पापड खाराची गरज पडत नाही. या इथे स्टीमर घेतलं, त्याला तेल लावून घेतलं, त्यानंतर तयार केलेलं पीठ हे यामध्ये आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. याचसोबत तुम्ही स्टीमर नसेल तर चाळणीवरती कढईमध्ये वाफवून घेऊ शकता. पूर्णपणे सात पाच ते सात मिनटं आपल्याला हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफलेलं हे कसं कळायचं, इथे बघा पीठ वाफवण्यापूर्वी आणि वाफवल्यानंतर किती छान चकाकी आलेली आहे पिठाला. त्याचसोबत आपण चमच्याने काढायला गेलं तर अगदी अलगद निघत आहे, याचा अर्थ पीठ हे छान वाफलेलं आहे. याच पद्धतीमुळे पापड हे आपले अगदी तांदळाच्या पापडाप्रमाणे कुरकुरीत आणि त्याचसोबत फुलतात देखील. अजिबात पापड हा लालसर होत नाही किंवा कडक देखील होत नाही. आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे किंवा असं स्पॅच्युलाने आपल्याला एक एकजीव हे पीठ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे छोटासा असा पेढा घेतलेला आहे याचा आणि पापड यंत्राने तयार केलेले आहेत मी पापड. इथे पापड यंत्र नसेल तर यावरती खाली प्लास्टिक ठेवायचं, वरती एक प्लास्टिक ठेवायचं आणि ताटाने की मोठ्या आकाराची डिश घ्यायची आहे आणि वरतून छान प्रेस करायचं, तरी देखील याच पद्धतीचे पापड बनून तयार होतात. इथे बघा छोटासा पेढ्याच्या आकाराचं पीठ घेतलं आहे, खाली प्लास्टिक ठेवलं, याला तेलाचा वापर नाही केला तरी देखील चालणार आहे. सुरुवातीला फक्त थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर संपूर्ण पापड बनेपर्यंत आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. कुठलाही वाळवणाचा पदार्थ करत असताना तेलाचा वापर जेवढा कमी कराल तेवढा तो पदार्थ जास्त काळ टिकतो आणि त्याचा वास देखील येत नाही. हे उन्हामध्ये कडकडीत दिवसभर आपल्याला वाळून घ्यायचं आहे. एका दिवसाचं ऊन हे पुरेसं होतं. दिवसभर उन्हामध्ये वाळल्यानंतर बघू शकता अगदी चकाकी आलेली आहे पापडला आणि छान पापड वाळून तयार झाले. कलर देखील किती छान आलेला आहे. आता कडकडीत तेल गरम झालं आहे, हे पापड आपण तळून बघणार आहोत. तळल्यानंतर बघा सुरुवातीला पापड टाकल्यानंतर आणि संपूर्ण पापड तळल्यानंतर किती छान फुललेला आहे आणि कलर देखील पांढरा शुभ्र आहे. पापड अजिबात आपला लाल झालेला नाही आहे. तळण्यापूर्वीचे आणि तळल्यानंतरचे पापड इथे बघू शकता. त्याचसोबत हा पापड एक तोडून दाखवणार आहे. छान कुरकुरीत असा पापड बनवून तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि त्यासोबत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला असेच वाळवणाचे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. तळण्यापूर्वीचा पापड आणि तळण्यानंतरचा पापड इथे पहा किती छान मोठा फुललेला आहे. ह्या सर्व स्टेप जर फॉलो केल्या तर तुमचे देखील पापड याच पद्धतीचे होतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वाळवणाच्या साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत.